नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आमदार अशोक बापू पवार आणि त्यांच्या बगलबच्चांच्या सात पिढ्या जरी आडव्या आल्या तरी कदमवाक वस्ती गावची केंद्र व राज्य सरकारची महत्वाकांक्षी हर घर जल पाणी पुरवठा योजना पूर्ण होणारच, असा खणखणीत इशारा माजी सरपंच लोकसेवक चित्तरंजन नाना गायकवाड यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिला. कदमवाक वस्ती गावात केंद्र व राज्य सरकारच्या हर घर जल पाणी पुरवठा योजनेच्या कामात अनागोंदी कारभार सुरू असून या कामाचे कॉन्ट्रॅक्ट घेतलेल्या ठेकेदाराचा मोबाईल नंबर देखील आम्हाला अद्याप मिळालेला नाही, असा आरोप आमदार अशोक पवार आणि स्थानिक विरोधकांनी नुकताच केला होता आणि या योजनेचे काम त्यांनी बंद पाडले. त्यामुळे कदमवाक वस्ती ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर माजी सरपंच चित्तरंजन नाना गायकवाड यांनी ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य, माजी सदस्य आणि स्थानिक सामाजिक कार्यकर्ते यांच्या समवेत पत्रकार परिषद घेतली. यावेळी ते बोलत होते. या पत्रकार परिषदेमध्ये माजी सरपंच गौरीताई गायकवाड, उपसरपंच नासिर खान पठाण यांच्या समवेत आजी माजी ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. आमदार अशोक पवार यांनी कदमवाक वस्ती गावासाठी कसलेही ठोस काम केलेले नाही, प्रश्न सोडवले नाहीत. आता विधानसभा निवडणूक समोर ठेवून पाणी पुरवठा योजनेचे काम बंद पाडण्याचे त्यांचे गलिच्छ राजकारण सुरू आहे, पण त्यांचा हा डाव आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. येणाऱ्या निवडणुकीत कदमवाक वस्ती गावचे सुज्ञ ग्रामस्थ त्यांची जागा त्यांना दाखवून देतील. पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू होण्यासाठी प्राणांतिक आमरण उपोषणाचा इशाराही यावेळी चित्तरंजन नाना आणि गौरीताई गायकवाड यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिला. पाहूया पत्रकार परिषदेचा हा वृत्तांत.
माननीय अशोक बाप्पू पवार व त्यांच्या बगलबच्च्यांनी काल जे बिनबुडाचे केविलवाणे आरोप केलेले आहेत त्याबद्दल त्या आरोपांना उत्तर देण्यासाठी आजची ही आपण पत्रकार परिषद घेत आहोत. वास्तविक पाहता आमदार साहेबांनी काल त्यांच्या बगलबच्च्यांच्या बरोबर जे बिनबुडाचे आरोप केले त्याबद्दल मला त्यांची कीव येते, कारण त्यांनी जे आरोप केलेले आहेत त्यामध्ये कसल्याही प्रकारचं तथ्य नाही. याचा मी खुलासा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये म्हणजे पार्ट वाईज मी देणार आहे. कारण त्यांच्या बगलबच्च्यांचा त्यांचा व त्यांच्या बगलबच्च्यांचा या योजनेसाठी त्रास देण्याचा एवढा मोठा पाढा आहे, तर तो मी पार्ट वाईज तुम्हाला आणि पुराव्यानिशी देणार आहे की आपल्या या शिरूर हवेलीतील जनतेला समजलं पाहिजे आमदार व त्यांच्या बगलबच्च्यांनी कशा पद्धतीने कदमवाकवस्तीच्या या योजनेसाठी त्रास दिला. वास्तविक पाहता चौदा दोन दोन हजार अठरा साली या योजनेच्या पाठपुराव्याला सुरुवात झाली, तेव्हापासून आजपर्यंत कशा पद्धतीने त्रास दिला मी तुम्हाला पार्ट वाईज या पुढील काही दिवसामध्ये म्हणजे उद्यापासूनच त्याचं डिटेल्स पुरावा मी तुम्हाला देणार आहे.
माननीय आमदार आमदार साहेबांनी वास्तविक सत्यता तपासून बोलणे गरजेचे होते. तसे न करता आपला नाकर्तेपणा लपवण्यासाठी काहीतरी मुद्दा पुढे करायचा हा त्यांचा प्रयत्न आहे. कारण त्यांनी आजपर्यंत कदम वाकवस्तीसाठी किती फंड दिला, चालू योजनेमध्ये त्यांचं योगदान काय आहे, त्यांनी किती योगदान दिलं त्यामध्ये, याबद्दल त्यांनी बोलावे, त्याबद्दल ते काहीच बोलत नाही. आता ही योजना ही योजना शंभर टक्के पूर्ण होणार. आता ह्या योजनेमध्ये अडचण निर्माण करायची आणि चार आठ दिवसांनी पुन्हा काम चालू झाल्यानंतर या योजनेत आलेली अडचण मी पूर्ण केली आणि त्याचं श्रेय घ्यायचं, हा त्यांचा केविलवाणी प्रयत्न चालू आहे. तर त्याबद्दल मला या ठिकाणी सांगायचं आहे की माननीय आमदार अशोक बाप्पू पवार व त्यांच्या बगलबच्च्यांच्या सात पिढ्या जरी आल्या ही योजना रोखायला तरी ही योजना बंद होणार नाही, ही योजना पूर्ण होणारच. हर घर जल हर घर नल, प्रत्येक घरापर्यंत हे पाणी पोचवायचं हे केंद्राचं आणि राज्याचं धोरण आहे. त्याच्यामुळं माननीय आमदार अशोक बाप्पू पवार व त्यांच्या बगलबच्च्यांचा ही योजना अडवण्याचा प्रयत्न त्यांचा असफल होणार आहे. यानंतर मला या ठिकाणी सांगायचं आहे, वास्तविक पाहता ही योजना केंद्राची व राज्याची आणि ही या योजनेचं टेंडर राज्य सरकारच्या माध्यमातून होतं. राज्य सरकारच्या माध्यमातून झाल्यानंतर त्याची वर्क ऑर्डर दिली जाते. वर्क ऑर्डर दिल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टरनी नेमलेला या ठिकाणी सुपरवायझर यांच्या माध्यमातून ते काम आपल्या कदम वाकवस्ती गावामध्ये अतिशय प्रगतीने काम होतं आहे. मग आता आपल्या भागामध्ये काम होत असताना आपल्या कदम वाकवस्तीतील ज्येष्ठ नागरिक असतील, आपल्या युवा सहकारी असतील, माता भगिनी असतील, त्यांना आपण त्या प्रोजेक्टवरती नेऊन त्यांच्या सुपरवायझरने आपल्याला प्रोजेक्ट मॅनेजर रवींद्र जगताप इंजिनियरसुद्धा येते, प्रोजेक्ट मॅनेजरांनी त्या योजनेची सगळी माहिती सांगितली आणि त्यांनी सांगितलं की ह्या योजनेमध्ये कदम वाकवस्तीमध्ये कसल्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला त्या ठिकाणी अडचण सांगा, ती अडचण सोडून आपण हे काम करू. वास्तविक मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की आपल्या कदम वाकवस्ती गावामध्ये आपण पाहताय की किती पाण्याचं संकट आहे आणि आमच्या टीमचं प्रामाणिकपणे ही योजना पूर्ण करायची, कारण पुढचा उन्हाळा ह्या उन्हाळ्यामध्ये असंख्य हाल आपल्या नागरिकांचं झालं, त्याच्यामुळं प्रामाणिकपणे आपली टीम त्या ठिकाणी काम करते आणि एम जी पीचे अधिकारी आणि या सर्व टीमला माहिती, अधिकाऱ्यांना सुद्धा माहिती की कदम वाकवस्तीचं गाव गावाचं काम महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणच्या माध्यमातून होत असलेलं पाणी पुरवठ्याचं काम अतिशय जलद गतीने होत आहे. मग आता त्यांनी मुद्दा उपस्थित केला की कॉन्ट्रॅक्टरचं नाव आणि नंबर कॉन्ट्रॅक्टरचा आमची टीम म्हणती की कॉन्ट्रॅक्टरचा प्रोजेक्ट मॅनेजरशी आमचं कॉन्टॅक्ट आहे, आमची येणारी अडचण ते प्रोजेक्ट मॅनेजर सोडवतोय. आमच्या गावामध्ये फेर सर्वेक्षण झालं, वास्तविक नोव्हेंबर महिन्यामध्येच या संपूर्ण कदमवाक वस्तीचं फेर सर्वेक्षण झालेलं आहे. आणि काल आमदार साहेबांनी सांगितलं की फेर सर्वेक्षण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काम बंद करायला सांगितले. वास्तविक आमदार साहेबांनी काम बंद न करता खरंच यामध्ये घोटाळा झाला आहे, खरंच काय जर चुका झाल्या असत्या तर तुम्ही त्याचा त्या ठिकाणी चौकशी करून संबंधितांवरती कडक गुन्हे दाखल करा, अशा पद्धतीची तुमची भूमिका पाहिजे होती. परंतु तुम्ही दाखवलं एक आणि या ठिकाणी काम बंद करायला सांगितलं. तर या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे, आमदार साहेब तुम्ही पुण्यामध्ये राहता, पुण्यामध्ये तुम्हाला सकाळ संध्याकाळ पाणी येतं, दोन टाईम पाणी येतं आणि कदमवाक वस्तीमध्ये तुमचे जे बगलबच्चे आहेत तर त्या बगलबच्चांना कदमवाक वस्तीच्या माझ्या सर्व नागरिकांपेक्षा जास्तचं पाणी त्या ठिकाणी मिळतंय. कारण एक दिवस पाणी नाही आलं तर ते कदमवाक वस्ती ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून त्या ठिकाणी धमकी देऊन जास्त पाणी घेतात. परंतु आपली सर्व टीम त्या ठिकाणी काम करते, नासिरबाई असतील, उपसरपंच, सर्व टीम त्याकडं दुर्लक्ष करून कुठं भांडणं कुठं ते म्हणजे भांडणाचा ताप नको, त्याच्यामुळं त्या टीमला व आमदार साहेबांना पाण्याच्या टंचाईचं त्यांना त्या ठिकाणी महत्त्व नाही. त्यांना या ठिकाणी मला सांगायचं आहे की तुम्हाला पाणी टंचाई जाणवत नाही, परंतु या कदमवाक वस्तीमध्ये तुम्ही माता भगिनींचं तुम्ही पाण्या वाचून किती हाल होते त्याचं दुःख तुम्हाला समजणार नाही. आता ही योजना ज्या पद्धतीने का पाठपुरावा चालू झाल्यापासून आजपर्यंत त्यांच्या टीमनी पावला गणित ही योजना कशी बंद पडेल त्याच्यावरती ही टीम त्या त्या ठिकाणी काम करते. परंतु माझी कदमवाक वस्तीच्या माता भगिनींना, युवा सहकाऱ्यांना आणि माझ्या ज्येष्ठ मार्गदर्शकांना माझं सांगणं आहे की तुम्ही कसल्याही प्रकारची तुम्ही टेन्शन घेऊ नका. ही योजना पूर्णत्वास आम्ही नेणार म्हणजे नेणारच, तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आमदार व त्यांच्या सर्व बगलबच्चांचे जे काही प्रयत्न चाललेले आहेत प पाणीपुरवठा योजना बंद पाडण्याचे, ते सर्व प्रयत्न आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. ज्यांना जनतेने नाकारलंय, आता गेली दहा वर्ष झालं त्यांना जनता नाकारती आणि त्याच्यात भर म्हणजे आता ही योजना जर झाली नव्वद कोटीची, मागील काळामध्ये आमदारांच्या बगलबच्चांची सत्ता होती, म्हणजे दोन हजार सतराच्या अगोदर त्यांच्या बगलबच्चांची सत्ता होती, पण त्या सत्तेमध्ये कदमवाक वस्ती गाव हे शहराच्या जवळचं गाव आहे, मग ते भविष्यकालीन विचार करून ती चाळीस पन्नास वर्षाचा विचार करून मोठी योजना राबवली पाहिजे, त्याच्यावरती त्यांनी कसल्याही प्रकारचं काम केलं नाही. दोन हजार साली दोन हजार डिसेंबरमध्ये सत्ता परिवर्तन झालं. या गावामध्ये नवपरिवर्तन फाउंडेशनची सत्ता आली. सत्ता आल्यानंतर चौदा दोन दोन हजार अठरा साली या पाणीपुरवठा योजनेचा पाठपुरावा चालू झाला आणि त्यानंतर ही ही जर योजना चालू झाली आणि याचं श्रेय संपूर्ण आमच्या टीमला जाईल. त्याच्यामुळं त्यांचा प्रयत्न चालू आहे की ही योजना होऊनच द्यायची नाही, परंतु ते त्या यो त्यांच्या प्रयत्नामध्ये कसल्याही पद्धतीचा आम्ही त्यांना सक्सेस होऊन देणार नाही. आम्ही ही योजना पूर्ण करूनच दाखवणार. जीवाच्या आमच्या जीवामध्ये शेवटच्या आमच्या श्वासापर्यंत आम्ही लढून या कदमवाक वस्तीचा पाण्याचा प्रश्न मिटवणारच. विद्यमान आमदार आदरणीय अशोक बापू पवार यांच्या कार्यक्षेत्रामध्ये चाललेली योजना, मग आता केंद्राचा आणि राज्याचं धोरण आहे. धोरण झाल्यानंतर ही योजना जलजीवन मिशनच्या माध्यमातून या योजना पूर्ण होती. मग आदरणीय आमदारांना कोणता कॉन्ट्रॅक्टर माझ्या मतदारसंघामध्ये काम करतोय याची सुद्धा माहिती नाही का? आदरणीय आमदारांनी माझ्या मतदारसंघामध्ये चाललेल्या योजनेला काय काय अडचणी येतात त्याचा तुम्ही कधी पाठपुरावा घेतला नाही का? परंतु कसल्याही पद्धतीचं काम नाही. तुम्हाला सांगतो, शिरूर हवेलीमध्ये अनेक गावांमध्ये पाण्याची टंचाई, परंतु एक आमदार म्हणून त्या ठिकाणी जलजीवन मिशनच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजना आणण्यामध्ये त्या ठिकाणी सपशेल अपयशी ठरलेले. आणि आज कॉन्ट्रॅक्टरचा नंबर तुम्हाला आत्ताच देतो.
ज्येष्ठ नागरिक गावातील सगळे आपल्याबरोबर ह्या योजनेमध्ये काम करत आहेत आणि ही योजना चांगल्या गतीने काम चालू आहे, पण कुठंतरी थांबवायचं. पण एकच आहे की नानांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही नवरा बायकोने ठरवलेलं आहे की ही योजना पूर्णतः आणायची. जर यात अडथळा निर्माण केला तर आम्ही दोघं उपोषण करणार आहे म्हणून.
आणि उपोषण म्हणजे जोपर्यंत चित्तरंजन गायकवाडच्या शरीरामध्ये शेवटचा श्वास आहे तुम्हाला सांगतो, तोपर्यंत ह्या योजना पूर्ण करण्यासाठी आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत काम करणार.